Shri Swami Samarth. सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये. आजचा दिवस आपल्याला आनंदाचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. आजचा मी तुम्हाला माझा अनुभव सांगणार आहे की मी अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला कसे गेले आणि किती दिवसानंतर गेले स्वामींच्या दर्शनाला. तर काय झालं, मी म्हणजे दहा पंधरा वर्ष झाले मी स्वामी सेवेमध्ये आहे, स्वामींच्या सेवा करत आहे मी. पण मी खूप दिवस झालं माझे म्हणजे लग्नाच्या अगोदरपासून मी स्वामींची सेवा करत आहे. पण मी नंतर म्हणजे लग्न झाल्यावर मला दोन मुलं झाली आणि मग नंतर ते पण एक दोन वर्ष म्हणजे मोठे झाले मुलं. आणि मग नंतर नंतर मी आम्ही पुण्याला वगैरे आलो ना राहायला, तेव्हा मी एकाच्या एका म्हणजे मी कामाला जायचे एका ठिकाणी, डेकेअरमध्ये जायचे मुलं सांभाळायला, कारण की माझे मुलं लहान होते आणि कसं जॉबला जायचं वगैरे म्हणलं तर मुलांना कुठं ठेवणार काय असं होतं. म्हणून मग मी माझ्या मुलांना सोबतच घेऊन जायचं त्या डेकेअरमध्ये. आणि तिथल्या ज्या मॅडम होत्या त्या पण म्हणजे स्वामी सेवा स्वामी भक्तच होत्या. आणि मग त्यांनी मला ठेवलेलं, माझ्या मुला मुलांना बघून मला ठेवलेलं तिथं. आणि मी करायचे असे स्वामी सेवा वगैरे, त्यांनी मला सांगायचं काही प्रश्न वगैरे काही असले, मला काही पडलं, मला काही समजना झालं, काही झालं की मग त्यांनी सांगायचे, बोलायचे मला. आम्ही स्वामींविषयी पण बोलायचो, लई असंच म्हणजे चालत राहिलं. आम्ही आमचे म्हणजे हे चांगले होते, रिलेशन वगैरे चांगले होते. मॅ त्या मॅडमसोबत वगैरे माझे बोलणं वगैरे, त्या मुला बोलायच्या, समजून सांगायच्या, काही असलं की वगैरे सांगायच्या मला समजून, काही त्रास वगैरे असला मला तरी पण समजून सांगायच्या त्या मला. पण मग मी म्हणायचे की त्यांना मला अक्कलकोटला जायचं आहे, मला खूप आवडतं, मी कधीच गेले नाही असं बोलायचे मी त्यांना. पण असं काय झालं एकदा त्यांनीच होऊन म्हणजे त्यांना दिवाळीच्या टायमाला त्यांना जायचं होतं अक्कलकोटला आणि त्या काय म्हणल्या की मला अक्कलकोटला येणार का, आम्ही जाणार आहे म्हणून असं बोलल्या मला त्या. आणि मग मी म्हणले मी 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 खूप खुश झाले आणि त्या तसं बोलल्यावर. आणि मग मला म्हणल्या की आपण म मी जा मी जाणार आहे तर मग तुम्ही पण येत येऊ शकता म्हणून. मग त्यांची कार होती, त्या कारमध्ये मला नेल्या, मला आणि माझा छोटा मुलगा आणि मी गेलेलो. पण त्यांनी माझ्याकडून एक बी रुपया नाही घेतला त्या मॅडमनी, माझ्या एक बी रुपया माझ्याकडून नाही घेतला त्यांनी. मला दर्शन जाऊन म्हणजे आम्ही जाऊन पण आलो, त्यांनी काही घेतलं नाही. मी दान वगैरे पैसे आपला अन्नछत्रामध्ये वगैरे दिले आणि त्यांनी मला म्हणजे राहायची खायची प्यायची त्यांनी सगळी व्यवस्था केली आणि म्हणजे जाऊन आले मी. पण जायच्या टायमाला असं झालं की आम्ही पूर्ण जात असताना म्हणजे खूप लांब गेलो आम्ही आणि आमची गाडी अचानक बंद पडली. बंद पडली मग त्यांनी एका हॉटेलवर आम्ही गाडी थांबवली. गाडी थांबवल्यानंतर ते सरांनी तिथल्या म्हणजे मॅडमच्या सरांनी त्यांनी गाडी दुसरी मागवली इकडून आणि मग त्या गाडीने आम्ही तिथपर्यंत येईपर्यंत आम्ही तिथंच थांबलो. मग त्या गाडीने आम्ही अक्कलकोटला गेलो. ते धक्के मारत धक्के मारत गाडी हॉटेलपर्यंत आणली होती, बंद पडली होती मध्येच. आतुरता एवढी होती स्वामी दर्शनाची आणि तसं झालं, गाडी पण बंद पडली होती. मग गेलो आम्ही, गाडी आल्यावर गा गाडीत बसून गेलो आम्ही आणि मग स्वामींचे दर्शन वगैरे घेतलो. रात्री राहिलो मस्त, न म्हणजे सकाळच झाली होती, राहिलो थोडा एक दोन तीन तास राहिलो. सकाळी उठून आंघोळ वगैरे केली आणि सकाळच्या पहाटेच्या दर्शनाला आरतीला वगैरे गेलो. तिथं ते जप वगैरे केलो, मग पूजा वगैरे केली, सगळे दर्शन घेतले. परत चोळप्पा महाराजांच्या ते विहीर वगैरे आहे तिथं स्वामींची, तिथं गेलो. खूप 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 प्रसन्न वाटत होतं. असं वाटत होतं मला तिथून मी यावंच नाही आणखीन, म्हणजे त्यांना लवकर यायची घाई होती आणि मला काही म्हणजे माझ्या मनात असं वाटत होतं की मी तिथंच राहावं, मला येऊच वाटत नव्हतं तिथं. मग त्या सरांना यायचं होतं तर मग आम्ही सकाळी दहा साडेदहाला निघलो तिथून आणि मग आलो आम्ही. पण माझं असं दर्शन झालं. मग त्यांनी मला घरी सोडलं. पण दिवाळीची वासू बारस जेव्हा होती ना, आम्ही तेव्हा गेलेलो स्वामींच्या दर्शनाला आणि खूप छान माझं दर्शन झालं. असा होता माझा स्वामींचा अनुभव. म्हणजे आपल्या मनात असतं ना की जायचंय जायचंय, स्वामी कसं पण आणतात, स्वामींना कसं पण आपल्याला म्हणजे आपलं दर्शन, माझं तर दर्शन स्वामींनीच घ घडून आणलं होतं. मी तिथून स्वामींच्या के म्हणजे ह्याच्या अक्कलकोटवरून स्वामींची ही मूर्ती आणली होती आणि अन्नछत्रामध्ये हे मी हे केले होते तेव्हा मला हा फोटो दिला होता तिथं अन्नछत्रेमध्ये. तर ना आपल्या जर मनात जर खरंच भक्ती श्रद्धा असेल ना तर स्वामी कसं पण दर्शन घडवतात आपलं, आपल्याकडं जरी काही नसलं तरी पण. तर मला तर अनुभव आलेला आहे हा स्वामींचा आणि खूप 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 मी खुश आहे त्या बाबतीत की माझ्या स्वामींनी मला दर्शन एक रुपया बी न खर्चा म्हणजे खर्च न करता घडून आणलं माझ्या स्वामींनी दर्शन. इच्छा असते ना स्वामी कसं पण आपली पूर्ण करतात, त्यांनी ते स्वामी माऊलींना आपली इच्छा पूर्ण करून घेतात. आणि मी त्यावेळेस ना स्वामींना असं पण बोललेले, स्वामी मी आली आता तुमच्या दर्शनाला, पुढच्या वेळेस आम्ही चौघं येऊ, माझ्या मुलाला, माझ्या मोठ्या मुलाला आणि माझ्या मिस्टरांना घेऊन येईल, पण त्यावेळेस मला मा तुमच्याकडून आणखीन एक गोष्ट पाहिजे आणि ती ती झाल्यावरच मी येईन तुमच्या दर्शनाला. आणि ती गोष्ट पण आता झालेली आहे. त्या गोष्टीला म्हणजे मी ती गोष्ट खूप दिवस सहन केली आहे. डायरेक्ट माझे म्हणजे दहा दहा अकरा वर्ष सहन केली ती गोष्ट. अशक्य ही गोष्ट होती ती माझ्यासाठी, ती माझ्या माऊलींनी, माझ्या स्वामी माऊलींनी शक्य केलेली आहे ती माझी गोष्ट. आणि ती गोष्ट असं म्हणजे आहे पब्लिकला पण मी सांगू नाही शकत, घरातल्या प्रत्येक गोष्टी काही सांगायच्या नसतात, पण आहे नाच. म्हणजे जी अशक्य गोष्ट होती माझ्यासाठी, खूप खूप अशक्य होती ती गोष्ट, ती स्वामींनी पूर्ण केली आहे आणि मी खूप खुश आहे. मला काही पैसा, घर वगैरे असं दौलत वगैरे असं काही मागायचं नव्हतं.
असा होता माझा अनुभव आणि अनुभव कसा वाटला हा नक्की मला कळवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.